योगनिद्रामध्ये जसं आपण स्वतःचं शरीर बघतो, तसंच शरीराच्या बाहेरचा भाग किंवा बाहेरचं स्थिती आपण बघू शकतो, जी मनाने बघायची असते. याच्यामध्ये शरीर संपूर्णपणे सैल ठेवायचं आहे, मनात इतर दुसरे कुठलेही विचार आणायचे नाही आहेत, बाहेरच्या आवाजांकडे दुर्लक्ष करायचं आहे, मनामध्ये कल्पना करायच्यात. एक सुंदर असं मंदिर आहे. ते मंदिर एका मोकळ्या ठिकाणी आहे. आजूबाजूला थोडी झाडं वाढलेली आहेत. निर्मनुष्य असा प्रदेश आहे, म्हणजे जिथं इतर लोक नाही आहेत. ते मंदिर जुन्या दगडांपासून बनलेलं आहे. जुने काळे खडक दगड याच्यामध्ये बनलेलं आहे. मंदिराचा काही भाग थोडासा पडका झालेला आहे. मंदिरामध्ये आतल्या बाजूला गवत उगवलंय, रानटी गवत. तिथे फारसं कोणाचं लक्ष नाहीये त्या मंदिरामध्ये, त्यामुळे खूप सारी शांतता पसरली आहे तिथे. त्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे जे दगडामध्ये कोरलेलं आहे. आपण त्या प्रवेशद्वारातून आतमध्ये चाललेलो आहोत. जरी तिथे कोणीही माणूस नसला, कोणीही नसलं तरीही तिथे आपल्याला देवाची अनुभूती येते. आपल्याला असं वाटतंय तिथे आजूबाजूला कुठेतरी देव आहे, त्याची जाणीव होते आपल्याला. मंदिरात प्रवेश केलाय आपण. अजूनपर्यंत आपल्याला माहीत नव्हतं की ते मंदिर कोणाचं आहे.
सावकाश चालत पुढे चाललेलो आहोत आपण. तिथे बाहेरच नंदीची आपल्याला एक मूर्ती दिसतीये. नकळत आपण त्या नंदीच्या पायावर डोकं ठेवलंय, त्याला नमस्कार केलाय. उठून गाभाऱ्याकडे चाललेलो आहोत. गाभाऱ्यामध्ये शंकर भगवानांची पिंड आहे. त्या गाभाऱ्यामध्ये वरच्या बाजूला एकच असा झरोका आहे. झरोका म्हणजे छोटी खिडकी, ज्याच्यातून सूर्यप्रकाश आतमध्ये त्या पिंडीवर पडतोय. खूप सुंदर दृश्य आहे. खूप शांत वाटतंय ते बघून. त्या पिंडीवर अभिषेकासाठी एक तांब्या लटकवलेला असतो. तो तांब्या कोरडा ठक्क पडलेला आहे, त्यात कुठलंही पाणी नाही आहे. आजूबाजूला थोडा पालापाचोळा पडलेला आहे. आपण त्या मंदिराची थोडी साफसफाई केली आहे, गाभारा झाडून काढला आहे. मंदिराच्या बाजूलाच एक ओढा वाहतोय, त्या ओढ्यातून पाणी घेऊन आलेलो आहोत. ते पाणी पिंडीच्या वरच्या तांब्यामध्ये घातलेलं आहे आणि डोळे मिटून शंकर भगवानांच्या पिंडीसमोर बसलेलो आहोत. साधी मांडी घालून कमरेत ताड बसलेलो आहोत. आपले डोळे मिटले गेलेले आहेत. सकाळची शांतता जाणवते आपल्याला गाभाऱ्यामध्ये जास्ती प्रमाणात. त्या पिंडीकडे बघत जप करणार आहोत. मनातल्या मनात जप करणार आहोत.
एकवीस वेळेला ओंकार जप करणार आहोत. ते पाणी त्या तांब्यामध्ये ओतलेलं आहे, त्याचा एक एक थेंब पिंडीवर पडायला लागलेला आहे, जसं काही अभिषेक व्हायला लागलेला आहे. त्यामुळे प्रत्येक थेंबाला आपण एक ओंकार म्हणणार आहोत. सगळ्यांनी ओंकार मनातल्या मनात म्हणायचा आहे. मी फक्त मोठ्यांनी म्हणणार आहे. माझा ओंकार म्हणून झाला की तुमचा मनातल्या मनात चालू होईल. संपूर्ण लक्ष आपलं त्या पिंडीकडे आहे. मनातून डोळे मिटलेले आहेत.
आपल्या ओंकार जपामुळे आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज यायला लागलेला आहे. सगळं जंगल जागं झालेलं आहे. संपूर्ण लक्ष त्या पिंडीकडेच ठेवायचं आहे. मन शांत झालेलं आहे. मनातले त्रास, दुःख दूर झालेलं आहे. प्रत्येक वेळी हे करताना शवासन करून मगच हे करायचं. शवासनामध्ये आपल्याला झोप लागणार नाही याची काळजी घ्यायची. त्या पिंडीकडे बघत दोन्ही हाताच्या बोटांची सावकाश हालचाल करायची. त्या पिंडीकडे बघत पायाच्या बोटांची सावकाश हालचाल करायची. कमीत कमी आवाज करत दोन्ही हात एकमेकांच्या जवळ घ्यायचे. कमीत कमी आवाज करत न घासता पाय एकमेकांच्या जवळ घ्यायचे. जमिनीवर घासायचे नाहीये. अतिशय सावकाशपणे डाव्या कुशीवर वळायचंय. कमीत कमी आवाज होईल याची दक्षता घ्या. डोळे उघडायचे नाहीयेत. फक्त डाव्या कुशीवर वळालेलो आहोत आपण. अजूनही लक्ष आपलं त्या पिंडीकडेच आहे. अजूनही अभिषेक होतोच आहे. उजवा हात जमिनीवर दाबायचा आहे आणि उठून बसायचं आहे. साधी मांडी घालून बसायचं आहे. डोळे अजूनही मिटलेलेच आहेत. साधी मांडी घातलेली आहे. लक्ष अजूनही त्या पिंडीकडेच आहे. शरीर संपूर्णपणे शांत झालेलं आहे. शरीरावरचा ताण कमी झालेला आहे. मनावरचा ताण कमी झालेला आहे. पॉझिटिव्ह विचार मनात येणार आहेत.
त्या पिंडीकडे बघत दोन्ही हात एकमेकांवर घासायचे. ती जी ओंकाराची ऊर्जा होती ती सगळी आपल्या हातामध्ये एक करायची आहे. ते हात दोन्ही डोळ्यांना लावायचे सावकाश. ती सगळी ऊर्जा आपल्या डोळ्याला लावायची आहे. संपूर्ण चेहऱ्यावरून हात फिरवायचा आहे. दोन्ही हाताची ओंजळ त्या चेहऱ्यावर ठेवायची आहे. त्या ओंजळीमध्ये आपल्या स्वतःचा चेहरा बघायचा आहे. फ्रेश झालेला चेहरा, आनंदी झालेला चेहरा, त्याच्यावर कुठलाही ताण नाही आहे, कुठलाही त्रास नाही आहे. चेहऱ्यावर स्मित हास्य आहे. आपल्या चेहऱ्याकडे बघतच दोन्ही हात खालती घेत साव.